आज एकादशी आहे. प्रति आळंदी म्हणून रेडा समाधी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. या ठिकाणी आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली आहे. त्याचबरोबर विविध प्रकारची दुकानं लागलेली आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या एकादशीनिमित्त दूर दूर दूरचे, म्हणजे या परिसरामधले जुन्नर, आंबेगाव, खेड, अगदी तिथपासून सुद्धा लोक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आळे रेडा समाधी हा मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध आहे. या ठिकाणी लोकांची गर्दी अधिक प्रमाणात पाहायला मिळते. दर्शनासाठी येणारी माणसं माऊलीला प्रार्थना करतात, बळीराजाचं कल्याण होऊ द्या. त्याचबरोबर शेतकऱ्याला दिवस चांगले येत असताना सर्वसामान्य जनतेचं सुद्धा या ठिकाणी कल्याण व्हावं अशा प्रकारची भावना असते. या ठिकाणी पूजेला पहा, बेल आहे, फुलं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे भाविक आलेले आहेत त्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून याबाबतची काळजी देवस्थाननी घेतलेली आहे. ज्येष्ठ मंडळींसाठी सुद्धा स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे आणि त्याचबरोबर हे सगळं करत असताना या ठिकाणची जी कार्यकारी मंडळ आहे त्यांच्याकडनं सुद्धा योग्य प्रकारचं नियोजन होत आहे. ही सगळी मंडळी बेल फूल या ठिकाणी लोकांना देण्यासाठी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. या ठिकाणी दर्शनासाठी आलेल्या भाविकांची गैरसोय होणार नाही याबाबतची देखील या ठिकाणी काळजी घेण्यात आलेली आहे. आळेचं रेडा समाधी हे प्रसिद्ध मंदिर असल्यामुळे या ठिकाणी भाविक एकादशी दिवशी मोठ्या संख्येने येत असतात, नतमस्तक होत असतात आणि आलेल्या भाविकांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होणार नाही याबाबतची काळजी या ठिकाणी घेतली जाते. जुन्नर तालुक्यातील आळे येथे रेडा समाधी आहे. एकादशी दिवशी इथं मोठी गर्दी पाहायला मिळते आणि ही गर्दी दर्शनासाठी सगळ्यांसाठी खुली असते. या ठिकाणी आपण पाहतोय, ही सगळी मंडळी देणगीदार असतील, त्यांच्या पावती देण्यासाठी म्हणा किंवा व्यवस्था करण्यासाठी इथं सगळे आहेत. आता नेमकं नियोजन कसं असणार आहे आपण त्यांच्याकडनं ते जाणून घेणार निश्चित आहे, परंतु इथं भाविकांची झालेली गर्दी पाहता आणि हे सगळं नियोजन पाहता या सगळ्या व्यवस्थापन मंडळीनं कशा प्रकारचं नियोजन केलंय आपण जाणून घेऊया. आपण मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याजवळ आलेलो आहे. इथं आपण पाहतोय ही मोठी रांग लागली आहे दर्शनासाठी. या ठिकाणी कोणत्याही प्रकारे आलेल्या भाविकाची गैरसोय होऊ नये म्हणून योग्य प्रकारे दखल सुद्धा घेण्यात आलेली आहे. या देवस्थान ट्रस्टचे सगळे कार्यकारी मंडळ असेल, त्यांची बाकीची इथं काम करणारे सगळे मंडळी असतील, यांचं नियोजन चांगल्या प्रकारे आहे. हे नियोजन होत असताना या देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, पदाधिकारी किंवा कर्मचारी वर्ग या भाविकांची गैरसोय होणार नाही याबाबतची दखल घेताना आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असताना हे प्रभुदेवाला प्रार्थना करतायत, बळीराजाचं म्हणजे इडापिडा टळू दे आणि बळीराजाचं राज्य येऊ दे, अशा प्रकारची मागणी या सगळ्या मंडळींची असती. तर आपण भाविकांना विचारूया, काय देवाला प्रार्थना?
तिला तिला
आता तुम्ही स्वागत केलं, बोला आता. बोलता येतं?
नको नको.
जरा मंगेश अण्णांच्या सौभाग्यवती आपल्याला भेटलेले आहेत. बघा काय योग आहे ताई, काय देवाला प्रार्थना काय ताई?
सांगाल नंतर तुम्हाला.
काय देवाला तरी मागणी काय कराल देवाकडे?
आले देवाच्या पाया पडायला.
देवाकडे काय मागणी?
मनासारखं होऊ दे.
काय मनासारखं?
ते नंतर सांगते.
म्हणजे सुरेश वाणींचं कल्याण होऊ दे.
हो दे, हो दे.
बघा, मंगेश अण्णा एक साधा माणूस आहे, मितभाषी आहे, कमी बोलणारा माणूस आहे आणि हे कमी बोलणारा माणूस असताना या ठिकाणी मंगेश अण्णांच्या अर्धांगिनी मनातली इच्छा पूर्ण होते असं म्हणाले. आता भविष्यकाळात काय असेल आपल्याला माहीत नाही. आपण हे सगळं पाहू शकतो. आपण देवाच्या दर्शनाला आलोय. या ठिकाणची आपण गर्दी पाहतो. गर्दी खूप मोठी झालेली आहे. लोक दर्शनाला येत आहेत, रांगेमध्ये दर्शन घेत आहेत. या ठिकाणी रेडा समाधी आहे. अतिशय जागृत या ठिकाणचं हे देव मानलं जातं. नमस्कार. आणि जुन्नर त्याचबरोबर आजूबाजूचे सगळी जी गावं आहेत तालुक्यातील, ही सगळी मंडळी चांगल्या प्रकारचं इथं नियोजन करत असतात. इथं ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत किंवा ही सगळी मंडळी या भाविकांची गैरसोय होणार नाही याबाबतची दखल घेत असतात आणि देवाला नतमस्तक होत असताना कोणाची गैरसोय होणार नाही, अडचण होणार नाही याबाबतची काळजी होत असते. सध्या मंदिराचं कामकाज चालू आहे आणि हे कामकाज चालू असताना देणगीदारांना सुद्धा विनंती केली जाते की सढळ हाताने या ठिकाणी मदत करा, दान करा. दान धर्म केल्याने लक्ष्मी पुन्हा प्राप्त होते असं पण बोललं जातं. या ठिकाणी दर्शनाला येत असताना आपण पाहतोय की भाविक मोठ्या मनोभावे इथं येत आहेत, नतमस्तक होत आहेत, माऊलींचं दर्शन घेत आहेत, रामकृष्ण हरी म्हणतात. पांडुरंगाला नतमस्तक होताना हे पांडुरंग आमच्या मनातील इच्छा पूर्ण होते अशा प्रकारची प्रार्थना या ठिकाणी केली जाते. इथं लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळे लोक इथं येत आहेत, नतमस्तक होत आहेत, आपल्या मनातील इच्छा माऊलींकडे बोलून दाखवतात. हे आळेची रेडा समाधी प्रसिद्ध आहे. लोक आळंदीला जातात, परंतु ज्या लोकांना तिकडे जाणं शक्य नाही ती लोक इथं येऊन दर्शन घेऊन माऊलीला नतमस्तक होऊन आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होतील याबाबतची मनोभावे प्रार्थना करतायत. अनेक मंडळींना या ठिकाणी आल्यावर मन प्रसन्न होतं, दर्शन घेतात, मनातील इच्छा पूर्ण करतात. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ईश्वर महाराज की जय, की जय, की जय, शिवाजी महाराज की जय, जय. सगळीच मंडळी पुंडलिक वरदेव घोषणा देत असतात. आपणही पुंडलिक वरदेव अशी घोषणा देऊन येडापिडा टळो, बळीचं राज्य येवो, सामान्य जनतेचं कल्याण हो, अशा प्रकारची आपण नमस्कार, अशा प्रकारची आपण प्रार्थना करतोय. या ठिकाणी भाविकांची जी गर्दी होते ही गर्दी मोठ्या प्रमाणात आहे आणि ही गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी योग्य प्रकारचं इथं नियोजन देखील पाहायला मिळतंय. या व्यवस्थेमध्ये कार्यकारी मंडळांनी नियोजन नेमकं कसं केलंय किंवा सकाळी किती वाजता दर्शनाला मंदिर खुलं करण्यात आलं आणि आलेल्या भाविकांची काय काय व्यवस्था केली. आज उपवास आहे, आलेल्या भाविकांची इथं प्रसादाची सोय केली आहे का किंवा नेमकं नियोजन कसं आहे हे देखील आपण समजून घेणार आहोत.
रामचंद्र
पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय,
जगद्गुरु संत तुकाराम रेडेश्वर
महाराज की जय, महाराज की जय. आळंदी या ठिकाणी रेडा समाधीला आज एकादशी निमित्त मोठी गर्दी पाहायला मिळते. आपल्यासोबत विश्वस्त जीवन भाऊ आहेत. जरा जीवन भाऊकडनं जाणून घेऊया. सकाळी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात रांग लागलेली होती. इथं दुकानं सुद्धा अधिक प्रमाणामध्ये आहेत. कशा प्रकारचं नियोजन केलं आपण जरा जाणून घेऊया. जीवन भाऊ, काय सांगाल, गर्दी सकाळपासून खूप मोठी होती, नियोजन कसं केलं?
रामकृष्ण हरी. आज उत्पत्ती एकादशीच्या निमित्तानं आलेल्या सर्वच भाविक भक्तांचं या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान श्री क्षेत्र आळे संतवाडी कोळवाडी वेदपणित रेडा समाधी मंदिरापाशी सहर्ष स्वागत करत असताना आज सकाळी असलेला सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत कैलासवासी रवींद्र सदाशिव पाटील कुराडे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांकडून या ठिकाणी अभिषेक झाला. अभिषेकानंतर दर्शनवारीला सुरुवात झाली. सकाळी 6 वाजेपासून दर्शनवारीला सुरुवात चालू झाल्यापासून आत्ताच्या असलेल्या 5 वाजेपर्यंत आपण पाहतोय की ही दर्शनवारी कुठे थांबत नाहीये, कारण की ज्या ज्या लोकांचं आळंदीला जाणं होत नाहीये, गर्दीमध्ये असेल, वयस्कर लोक असतील, ते आळंदी झाल्यानंतर आळ्याची जी वारी आहे ती केली जाते. त्या अनुषंगाने अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून झाले. आपण जर पाहिलं असेल तर बळू हमालच्या वेशीपासून तर आपली जी संतवाडीची जी वेस आहे तिथपर्यंत आल्यानंतर संतवाडीच्या वेशीच्या पुढे आपलं देवस्थानचं पार्किंग असेल. त्यामध्ये पार्किंगच्या नियोजनामध्ये आळेफाटा पोलीस स्टेशनचे PI आदरणीय जाधव साहेब, त्यांची संपूर्ण टीम आणि आपल्या असलेल्या देवस्थानच्या माध्यमातून असलेले स्वयंसेवक यांच्या माध्यमातून आपण ही पार्किंगची व्यवस्था केली. एक थोडक्यात मोठ्या स्वरूपात नाही पण छोट्या प्रमाणात यात्रेचं स्वरूप या निमित्तानं आपल्याला पाहायला भेटतंय. त्याचप्रमाणे बाळासाहेब जाधव कला वाणिज्य महाविद्यालयाचे NCCचे जे कॅन्डिडेट आहे ते दर्शनवारीमध्ये जागजागी त्यांना पॉईंट देऊन त्या ठिकाणी दर्शनवारीमध्ये उभे असताना त्या ठिकाणी दर्शनवारीचं नियोजन त्या असलेल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून केलं जातं. ही असलेली 729 वर्षाची खरं तर संजीवन समाधी सोहळा हा श्री क्षेत्र आळे ते आळंदी आमची असलेली पालखी त्या ठिकाणी आज असलेली प्रदक्षिणा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि तिथून सुद्धा लोकांचा ओघ या निमित्तानं पाहायला भेटतोय की सकाळी आळंदीची प्रदक्षिणा दर्शन करून सुद्धा लोक आज आळ्याच्या या असलेल्या श्री रेडेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी या निमित्ताने येत आहेत. त्या भाविक भक्तांचं खरं तर आम्ही स्वागत करण्याचा या ठिकाणी अतोनात प्रयत्न करत आहोत. आणि आमच्या असलेला एक नवीन तरुण वर्ग खरं तर या निमित्तानं तयार झालेला आहे. त्यांच्या माध्यमातून साधारणतः 200 किलोची खिचडीचा अन्नप्रसाद सकाळी 7 वाजेपासून तर दुपारी 2 वाजेपर्यंत या ठिकाणी वाटप करण्यात आलं होतं. आजही संध्याकाळी आपण पाहतोय की असलेलं जे अन्नदान आहे ते कैलासवासी रामचंद्र लक्ष्मण डोके यांच्या स्मरणार्थ आदरणीय नेताजी दादा सुरेश शेठ डोके असतील, प्रसन्नांना सुमंत डोके असतील, अजित रामचंद्र डोके आणि रामचंद्र मारुती गाडेकर या असलेल्या मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी संध्याकाळचं अन्नदान असणार आहे. हरिभक्तपरायण रावजी महाराज सहाने यांचं हरिकीर्तन 7 ते 9 या वेळेमध्ये संपन्न होणार आहे. आणि उद्या सकाळची जी जी बारस आहे म्हणजे पारणे फेडण्याचं ते असलेलं अन्नदान कैलासवासी रामचंद्र लक्ष्मण डोके यांच्या स्मरणार्थ त्यांच्या परिवाराकडनं असतं. सकाळी पारणं फेडल्यानंतर जी जी लोकं किंवा ज्या ज्या दिंड्या या ठिकाणी येतात ती सकाळी पारणं फेडल्यानंतरच या ठिकाणून त्यांचं मार्गस्थ होत असतात. अशा एकंदरीत स्वरूपा या असलेल्या वारीचं आपण पाहतोय की ही कार्तिक वारी ही अतिशय मोठ्या प्रमाणात मानली जाते. त्याचं स्वरूप या असलेल्या देवस्थानच्या माध्यमातून वारकऱ्यांची सोयीसुविधा करण्याच्या माध्यमातून आम्ही मंडळींनी केलेलं आहे.
तर या कार्तिक वारीला किंवा म्हणजे या ठिकाणी दर्शनाला साधारण किती भाविक लोक आले असतील सकाळपासून?
सकाळपासून तर आत्तापर्यंत साधारणतः 30-35 हजार लोकांची संख्या अंदाजे आम्ही अंदाज नाही सांगता यायचा, साधारणतः 35 एक हजार लोकसंख्या लोक या ठिकाणी दर्शन वारीच्या निमित्तानं आलेले आहेत.
सध्या डेव्हलपमेंटचं काम चालू आहे, कुठली कुठली कामं सुरू आहेत आणि किती प्रगतीपथावर आहेत?
वाणीसाहेब, आपण पाहिलं असेल तर 2017-18 साली ज्या वेळेला देवस्थानला ब वर्ग तीर्थक्षेत्र महाराष्ट्र शासनाचा मंजूर झाला त्यावेळेला जुन्नर तालुक्यात पहिलं जे मुक्ता मातेचं मंदिर नारायणगावचं होतं त्या ठिकाणी ब वर्ग तीर्थक्षेत्र होतं.
नंतर जुन्नर तालुक्यात 2 नंबरचं जे ब वर्ग तीर्थक्षेत्र जे मंजूर झालं ते श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्टला झालं. त्यावेळेसला 2 कोटी रुपये आपण मंजूर करून आणले. 2 कोटीमध्ये जो साईडचा जो ओव्हर आहे तो पुरुष भक्तभवन, महिला भक्तभवन आणि रिटर्निंग वॉल जो आपण चढताना येतोय तर तो रिटर्निंग वॉल आपण त्या 2 कोटी रुपयामध्ये केलं. हे जे विनामंडपाचं जे काम चालू आपल्याला दिसतंय हा नांदेड देगलूर या ठिकाणचा दगड आहे. त्या ठिकाणचा असलेल्या नांदेड देगलूर या ठिकाणी खाणीमधून तो दगड येतो, त्याच्यावरती लॅब टेस्ट होती. पुण्याला लॅब टेस्टला आपण इथे दगड पाठवतो आणि नंतर त्याच्यावरती डिझाईनचं काम होतं. केदारनाथच्या धर्तीवरती हे असलेलं विनामंडपाचं काम चालू आहे. याला कोणताही शासकीय निधी फंड नाही आहे. फक्त जे RCCचं जे आतलं काम आहे त्याच्यामध्ये शासकीय फंड आपण यूज केलेला आहे. जो बाहेरचं जे विनामंडपाचं दगडी काम आहे हे संपूर्ण दगडी काम हे लोकवर्गणीतून येणाऱ्या भाविक भक्तांच्या देणगीतून आणि विशेष करून ज्या ज्या आळे संतवाडी कोळवाडी या गावामध्ये असलेल्या प्रत्येक पुरुषाच्या मागे म्हणजे करगुटा वर्गणी 2000 रुपये ही आजपर्यंत आळे संतवाडी कोळवाडीने कुणावरती लादली नव्हती, परंतु 2000 रुपये देणगी ही कंपल्सरी करून आपण ती 2000 रुपये वर्गणी गोळा करून त्या देणगीतनं हा असलेला विनामंडपाचं काम आपण हे दगडी विनामंडपाचं काम चालू आहे. बाहेरच्या बाजूने आपण जर पाहिलं तर संपूर्ण दगडी विनामंडप आहे आणि आतल्या बाजूने जुन्या पद्धतीने सागवानचं जे इंटेरियर आहे त्याचं इंटेरियर डिझाईन आपण तयार केलेलं आहे आर्किटेक्टच्या माध्यमातून. त्या आतमधून इंटेरियरचं काम आहे. बाहेरचं साधारणतः 3.5 कोटी रुपयाचं दगडी काम आहे आणि आतल्या बाजूने जे इंटेरियर आहे ते साधारणतः 3-3.5 कोटीचं, असं एकूण 7 कोटी रुपयाचं संपूर्ण विनामंडपाचं काम आहे. जर आपण पाहायला गेलं तर आता एक साईडनी जो पायरीच्या बाजूनी जो रॅम्प आहे त्याच्या बाजूला दुसरा रॅम्प तुषार भाऊ साने यांच्या माध्यमातून त्यांच्या परिवाराकडून 11 लाख रुपये देणगी आली. त्याचं काम काही दिवसामध्ये चालू होईल. आणि बाजूला जे पाहतोय आपण का ब वर्ग तीर्थक्षेत्र आपला मंजूर झाल्यानंतर 2 कोटी झाल्यानंतर आपण ह्या वर्षामध्ये 2024-25चा जो निधी आहे त्यामध्ये 2 कोटी रुपये आपण मंजूर करून 3 कोटी रुपये ब वर्ग तीर्थक्षेत्रामधून करून आणलेत आणि 2 कोटी रुपये हे पर्यटनमधून आपण हे आणलेत. असे 5 कोटी रुपयाचा आणि विरंगुळा केंद्राचे साधारणतः 45 लक्ष रुपये, असं 5 कोटी 45 लाख रुपयाचं जे बाजूला काम आहे ते कीर्तन मंडपाचं काम चालू आहे. साधारणतः 120 बाय 250चा मोठा कीर्तन मंडप, त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूम असेल, किचन असेल, तर नंतर अन्न महाप्रसादाचं मोठं हॉल असेल आणि 10 रूम्स त्या ठिकाणी काढण्यात येणार आहेत. असं भव्य दिव्य स्वरूपाचं त्या ठिकाणी काम चालू आहे. आपण जर पाहिली तर आपल्या असलेल्या अहिल्यादेवींच्या माध्यमातून जी जुनी बारव गाडली गेली होती तिचंसुद्धा आम्ही पुनर्जीवन त्या असलेलं बारवेचं केलं. त्या बारवेचं सुद्धा काम आम्ही हाती घेतलेलं आहे. ती बारवसुद्धा उकरलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीची कामं या परिसरामध्ये भाविकांच्या माध्यमातून देणगीच्या स्वरूपातून चालू आहेत. आपण एक पाहतोय शासकीय निधी पण आणतोय, लोकांचा देणगीचा ओघसुद्धा आमच्याकडे खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आळंदीला आमची धर्मशाळा देवस्थानची आहे, पंढरपूरला धर्मशाळा आहे. अशी विविध विकास कामं ही लोकांच्या असलेल्या मदतीतून खरं तर उभी राहिली आहे. देवस्थानची या ठिकाणी जागा जर पाहिली आज आपण तर 7 एकरच्या पुढे जागा देवस्थानची आता झालेली आहे. लोकवर्गणीतून हे एवढी कामं आज आम्ही मोठ्या प्रमाणात करू शकलो. तुमच्या आमच्या सारख्या लोकांचं खरं तर मोठं सहकार्य भाविक भक्तांचं आम्हाला वेळोवेळी लागलं आहे आणि असलेलं महाराष्ट्र सरकारचं सुद्धा वेळोवेळी आमच्या आम्ही पाठपुरावा केल्यानंतर वेळोवेळी आम्हाला त्यांचं मार्गदर्शन भेटतंय, त्याच्यामुळं आम्ही हे विकास कामं करू शकत आहोत.
आळेची रेडा समाधी याची आख्यायिका संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याबाबतची दक्षता घेतली जाते. त्याचबरोबर सध्या जी विकासाची कामं चालू आहेत, शासनाकडनं जो निधी मिळतो त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जे दानशूर देणगीदार आहेत त्यांच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध होतो. शासनाचा निधी करोडो रुपयाचा असतो. स्थानिक मंडळी सुद्धा सढळ हाताने भाविक मदत करत असतात. आज कार्तिकी एकादशी, सकाळपासून या ठिकाणी भाविकांची आपल्याला गर्दी पाहायला मिळाली. भाविकांनो, इथं रांगेमध्ये या, व्यवस्थित दर्शन घ्या, सढळ हाताने शक्य असेल तर देणगी द्या आणि आपल्या दागिन्यांची व्यवस्थित काळजी घ्या. कोणत्याही प्रकारे इथं आपल्या दागिन्यांची चोरी होणार नाही ही सुद्धा खबरदारी घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.